पाडळसरे धरण जनआंदोलन समितीचे तहसील आवारात साखळी उपोषणास प्रारंभ. जनआंदोलन समितीच्या विद्यमान दोन्ही आमदारांवर घणाघाती आरोप, तर भाजपचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ हे आंदोलनकर्त्यांना भिकारी म्हटल्याचे सुभाष अण्णांनी केलाय गौप्यस्फोट. पाहूया याबाबत सविस्तर वृत्त. पाडळसरे धरण युद्ध पातळीवर सुरू व्हावे यासाठी पाडळसरे धरण जनआंदोलन समितीने तहसील कार्यालयाबाहेर बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. समितीने छत्रपती शिवाजी नाट्यगृहासमोर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत हल्ल्यात ठार झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करत उपोषणास सुरुवात केली. या प्रश्नासाठी माजी आमदार साहेबराव पाटील यांनी आंदोलनाला भेट दिली. पाहूया काय म्हणाले जनआंदोलन समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी.
वीस वर्षापासून पाडळसे प्रकल्प र- रखडलेला आहे आणि याच्यासाठी कोणीही लोकप्रतिनिधी प्रयत्न करताना बिलकुल दिसून येत नाही. स्थानिक भाजपाचे पदाधिकारी तर त्यांच्या त्यांच्या कामात मग्न आहेत, नुसते बोर्ड लावायला ते पुढे येतात, परंतु पाडळशासाठी त्यांनी एक पत्रसुद्धा दिलेलं नाही आणि त्याच्यासाठी प्रयत्न बी केलेला नाही आणि नुसतं लोकांना सांगतात की आम्ही असं केलं तसं केलं.
जल आयोगाची मान्यता.
जल आयोगाची मान्यता मिळाली त्यावेळेस यांचा काहीच संबंध नव्हता. दोन हजार तेरापासून प्रकरण साहेबराव दादांनी त्या ठिकाणी पाठवलेलं होतं आणि एकशे सदोतीसवी मिटिंग झाली आणि फक्त जल आयोगाची मान्यता मिळाली, पैसे निधी मिळाला नाही. तर गिरीश महाजनकडे गेलो आम्ही, तर गिरीश महाजनांनी तेवीसशे कोटी एक ठोक देऊ असं सांगितलं. परंतु ज्यावेळेस जामनेरला आम्ही गेलो तो स्वतः उदय वाघने आमची टिंगल उडवली, हे भीक मागोवाले आलेले आहेत म्हणे, म्हणता आम्ही भीकही मागायला आलेलो आहेत. म्हणजे त्यांना ध-, धरणाची पडलेली नाही आहे, त्यांना त्यांच्या भ्रष्टाचाराची पडलेली आहे, याच्यामध्ये काही मिळणार नाही म्हणून याच्याकडे ते लक्ष घालत नाही, हा माझा आरोप आहे.
तर याबाबत माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांच्याकडूनही जाणून घेतलंय, बघूया प्रत्यक्षातच.
पाडळसरे जनआंदोलन समितीने आजपासून आंदोलन सुरू केलं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्या निम्न तापी प्रकल्प पाडळसेच्या संदर्भात या प्रकल्पाला तीन मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवला चौदा पॉईंट पंच्याऐंशी टी सी एम पाण्याला परवानगी मिळाली होती. त्यावेळेलाही युतीचं शासन होतं, पण काही अपरिहार्य कारणाने त्याचं निवडणुकीवर डोळा ठेवून चौदा एप्रिल एकोणावीसशे नव्याण्णवला भूमिपूजन केलं गेलं.
भूमिपूजनाला निधीची उपलब्धता सहा लाख रुपये आणि खर्च सहा लाख पंचेचाळीस हजार रुपये. त्यानंतर अमळनेर तालुका हा सत्तेच्या प्रवाहात जवळजवळ सत्तावीस वर्ष होता. सरकार कोणतं आणि आमदार कोणता, म्हणून नको कोणता राजकीय पक्ष, जनता जनार्दन हाच पक्ष हा नारा लावला आणि मी लोकांना सांगितलं या प्रकल्प आणि इतर विकास कामांना मी वेग देण्याचा प्रयत्न करू. लोकांनी माझ्या मुद्द्यांवर विश्वास ठेवला आणि मला अपक्ष निवडून दिलं. अपक्ष निवडल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार आलं. आघाडी सरकारमध्ये निम्न तापी प्रकल्प पाडळसा जलसंपदा विभागाकडे येतो, ते खातं अजितदादांकडे येणार होतं. एकच वादा अजितदादा करत म्हणजे जर एखादा लोकप्रतिनिधीने चांगला विजन घेऊन काम केलं तर एकशे बत्तीस पॉईंट चोवीस तलांकावरून मी त्याला एकशे चौ आपलं एकशे एकोणचाळीस तलांकापर्यंत उंचीचं काम, चारशे मीटर लांबी आणि तेवीस गाडी, मग त्याच्यासाठी जवळजवळ नऊ बैठका मंत्रालयात, प्रत्येक अधिवेशनामध्ये लक्षवेधी असेल, अल्प अल्पकालीन चर्चा असेल, प्रश्नोत्तर असेल, प्रत्येक वेळेला काही ना काही संघर्ष करत आदरणीय अजितदादांनी त्यावेळेला आवश्यक एवढा निधी सतत पुरवठा पुरवण्याचा प्रयत्न केला आणि जवळजवळ दोन टी सी पाणी सतरा किलोमीटर बॅकवॉटर झालेलं होतं. तर आज जे बॅकवॉटर सतरा किलोमीटर हे ते पस्तीस किलोमीटर गेलं सर्व सावखेड्या पुलापर्यंत. जर सावखेड्या पुलापर्यंत सातत्य कंटिन्यू ठेवलं असतं या शासनाने तर आज आपलं निम्न तापी प्रकल्प पा आपलं पाडळसा अंतर्गत जे काही गाव आहेत सावखेड्यापर्यंत पस्तीस किलोमीटरपर्यंत त्यांच्या पाण्याचा प्रश्न आणि विशेषतः अमळनेर शहराचाही पाण्याचा प्रश्न मिटला असता आवर्तन घेण्याची वेळ आली नसती आणि आजूबाजूच्या नदी काठावरच्या जवळच्या गावांना आज कृषी सिंचनासाठी त्याचा उपयोग झाला असता. आज बाबतीत अण्णांनी सांगितलं केंद्रीय जल आयोगाच्या संदर्भात दोन हजार अकराला मी आमदार असताना, मी आमदार झाल्यानंतरच म्हणजे वन विभागाचे असेल, तुमचं केंद्रीय जल आयोगाचे असेल, भूसंपादनाचे असेल, सगळे कागदपत्र प्रस्ताव मागणीचे दोन हजार नऊ नंतरच झालेले आहेत. तुम्ही सगळे कागदपत्र बघा. मग गेल्या मागच्या पंधरा वर्षात काय होतं, अकराला तर त्या मी आमदार असताना तर तो मान्यता दिलेली आहे ना, त्याला प्रिन्सिपल अप्रूव्हल म्हणतो आपण. तुमच्याजवळ कागद आहे त्यांना दोन हजार अकराला प्रस्ताव प्रिन्सिपल अप्रूव्हल त्याला दिलेली आहे, तर तो मान्यता दिल्यानंतर दोन हजार तेराला ऑगस्ट दोन हजार तेराला त्याला अंतिम मान्यतेसाठी केंद्र सरकार पाठवलं होतं. तेराला पाठवल्यानंतर तेराचा प्रस्ताव अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अठराला अंतिम मान्यता दिली त्याला.
कोणी वाजत गाजत अमळनेरमध्ये फटाके फोडून घरी जा कार्यालयात जातो, कोणी काही करतं, कोणी काही अशात्मक गोष्ट आहे. C C W C C W C आली मग दिला का एक रुपया दिल्ली देणारी?
नाही दिला ना.
मला वाटतं यांच्याजवळ कोणातरी कागद दिलेला आहे की जोपर्यंत हे प्रकल्प पूर्ण होत नाही पहिले शहाऐंशी भारतातले, तोपर्यंत केंद्र सरकारकडनं आपला पण आपल्याला निधी मिळत नाही. का मिळत नाही? पंच पंच पन्नास टक्क्याच्या आत पण होतो आपण. पण माझं म्हणणं असं आहे की मी असताना सुद्धा काही केंद्र सरकारचा एक न्याय पैसा नाही ना लागतात किती पन्नास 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 कोटी जरी आणत करायला होतो आपण तर टुकू टुकू कसं ना का स्वतः चालीने आपलं धरण चाललं असतं. पण डायरेक्ट ते बंद झालं, याला कारणीभूत आजचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत. तीन मिनिटात काय दिलं उड्डाणपूल तीन काय ते म्हणतात प्रेझेंटेशन, तीन मिनिटात प्रेझेंटेशन बत्तीस कोटी नव्वद लाखाचा पूल तीन मिनिटात जर बत्तीस कोटी आणतात तर बाबा पन्नास पन्नास देतात तर मला बाप. दोन हजार दहाच्या अर्थसंकल्पामध्ये अजितदादाकडनं कृषीभूषण साहेबराव पाटील लोकप्रतिनिधी पन्नास कोटी रुपये आणतो दोन हजार दहाला. आज शंभर कोटी पाहिजे, ते आठ वर्ष होऊन गेले ना. यांनी शंभर शंभर कोटी दरवर्षी द्यायला पाहिजे होते. आता आपल्याला मला तुम्हाला एकच एवढी विनंती करायची, संघर्ष तुमचा एक नाही दोन नाही अतिसार संघर्ष अण्णा. जनप्रवाह चांगला आहे, सगळ्यांना त्याची आवश्यकता आहे. सतत दुष्काळ आहे. साधी गोष्ट म्हणजे अमळनेर तालुका हा सतत आवश्यक क्षेत्र तालुका असल्यानंतर आता अमळनेर विधानसभा मतदारसंघात सतत आवश्यक क्षेत्र तालुका आणि त्याच्या बाजूला पुन्हा पाच तालुके मिळून जर यांची कायमची शाश्वत विकास करायचा असेल तर पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये दुष्काळाच्या निमित्ताने यांना आता कुठेच पैसा मिळणार नाही. आपण मान्य सगळ्यांना पटून गेले आपल्याला की केंद्र सरकार आज कोणतेही आपल्या ते प्रकल्प पूर्ण झाल्याशिवाय मी जे मगाशी बोललो पैसा मिळत नाही. पण एक दालन इतकं चांगलं आहे की आपण ते एक दालनच्या लागल्यास आणखी पुन्हा हिचा अभ्यास करा आणि एकच कलम मागा ना की या दुष्काळी परिस्थितीवर कायमस्वरूपी संजीवनी शाश्वत विकासासाठी जर पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये हा प्रकल्प दुष्काळाच्या निमित्त घालता आला तर याच्यापेक्षा कोणताच आज आपल्या समोर मार्ग नाही. बोलले पण स्थानिक आमदार बी पाहिजे ना, लोकप्रतिनिधी कशासाठी निवडून दिले आपण? पण त्या काही करता पहिले आठवून सुरुवात करा ना, नेमकं तिथं आपण सुरू करत नाही.
दादा, जलसंपदा मंत्री आपल्या जिल्ह्याचे आहेत, जिल्ह्याचे असताना.
हो ना, अरे मग त्याला मागा भाऊ. आई जो चांगलं जर लेकरू असलं ना तर आई काम करताना ती म्हणते हे करू ते करू ते करू, सगळ्या कामाला लागते. पण जोपर्यंत पोरगा तो कुरकुर करतच नाही तोपर्यंत ते माझ्या अगोदर जोका आलाय त्या प्रकारचा धबारा पडेल. त्याची परिस्थिती आपण रळानंतरच म्हणजे कोण रळायला पाहिजे? आपण डायरेक्ट आजोबाबा जात, आजीबा जात, माय बापले सोडत. आपला बाप म्हणजे कोण? लोकप्रतिनिधी. ऑक्टोबर दोन हजार दहा ला अजितदादा जलसंपदा मंत्री असताना बैठक लावलेली अण्णा. हो अण्णा, कृषी भूषण साहेबराव पाटील एक जगमारीनी करी होती. माजी आमदार बी एस आबा, माजी आमदार बी एस पाटील, विद्यमान आमदार आपले चोपड्या दिलीप तात्या, चंद्रकांत दळवी आणि इतर कार्यकर्ते गुलाबराव बापू यांना सगळ्यांना घेऊन गेलो तुम्ही. नाशे जवळजवळ नंतर ते अकरा बैठका लावलेत, यांनी एक बैठक लावून दाखवावी. जरी मी आमदार होतो, अपक्ष होतो, राष्ट्रवादीचा सहयोगी होतो, तरी अकरा बारा दोन हजार तेराला नारा आपला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात उपोषणाला बसलेलो आहे मी. दिवसभर पायऱ्यांवर बसलो. रात्री दहा वाजता आधी दादांनी निरोप दिला मला, तो आपले दिले आपला जितेंद्र आव्हाड, नंतर आपला नवाज मलिक आणि सावकारे पालकमंत्री त्यांनी बोलवलं. दादाचा निरोप आहे की उद्या सकाळी तुम्हाला बोलवलं बोलवणार आहे तुम्ही बैठकीला. दहा वाजता दादांकडे बैठक घेतली. बैठकीमध्ये दादा माझ्यावर रागवले, अरे म्हणे कृषीभूषण तुला एवढा पैसा दिला, असं केलं तसं केलं आणि तू पुन्हा सत्ताधारी म्हणजे आपल्या विरोधातच बसतो म्हणे. तू म्हटलं दादा पैसा तुम्ही देतायत कारण इकडे प्रशासनालाही दोष द्यावा लागणार तुम्हाला. आपण इथं सरकार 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 अधिकारी अधिकाऱ्यांची प्रवृत्ती सुद्धा या धरणाच्या विरोधात आहेत. मी तुम्हाला ओपन चॅलेंज देतो. अधिकारी कार्यकारी अभियंता इथं कोण आपले देशमुख मॅडम आहेत. पाडळसे धरणाच्या कामाला सुरुवात करण्यासाठी ग्राम आजूबाजूच्या ग्रामपंचायत सरपंचांना नोटिसा दिलेल्या आहेत की रब्बी हंगाम पेरणी करू नका. तुम्ही त्यांच्या पत्राचं बघा, काय पत्र आहे की रब्बी हंगाम अठराचा जो आहे ते याच्यासाठी पेरा करू नका, तुम्हाला पाणी उपलब्ध होणार नाही. ज्या अठरा तेवीस गाड्यांपैकी दोन गाड्यांमध्ये नऊ नऊशे डायचे पाईप टाकलेले आहेत आणि त्यांनी प्लेटा ठोकून माती टाकून पाणी अडवलं होतं आम्ही. हे महाशयांनी त्या दोन्ही प्लेटा मे महिन्यामध्येच काढून टाकलेल्या होत्या. मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये काढून घेतल्यानंतर थोडासा कमी जास्त जो पाऊस पाऊस आला, थोडेफार डबके डबके पूर येत होता, तो सुद्धा वाहून गेला ना. जेव्हा मला आताही समजलं, धरणावर गेलो, अरे त्या बाईला म्हटलं हे बुद्धी आहे का तुम्हाला, तुला काम करायचे नियोजन दाखवा ना, आणि बाहेरून काम करता येणार नाही का? मधून हा बंधारा आहे, बंधाऱ्याच्या बाहेर तरी मध्ये माती टाकायची आणि त्याच्यासाठी ते पाणी काढून घेतलं त्या बाईने. आम्ही जवळजवळ ऑक्टोबर अखेर ऑक्टोबर अखेर तिथं गेलो, त्या प्लेटा ठोकायला लावल्या, पुन्हा माती टाकली, म्हणून कुठेतरी असं ते दोन तीन पाणी होतं. त्याच्या अर्थसंकल्पातच निधी प्राप्त होतो. पण डिसेंबरच्या मागच्या वर्षी हिवाळी अधिवेशनात पन्नास कोटी रुपये घेतलेत गिरीश भाऊंकडनं आणि महाराष्ट्रातला हा खर्चित जो निधी होता सात हजार आठशे कोटीचा बजेट होता जलसंपदाचा, त्याच्यातनं साडेतीनशे कोटी रुपये उरले होते, तर त्याच्यातनं पस्तीस कोटी रुपये एक्स्ट्रा फंड आणलेला आहे. मग तो पन्नास आणि पंच पस्तीस पंच्याऐंशी कोटी एक इंच पण वाढू नये. तुम्ही मूळ काम आमच्या ऑर्डर आहे पस्तीस कोटी रुपये देताना की जल साठा वाढवण्यासाठी ज्या निधीचा उपयोग व्हावा, विनियोग करावा, ज्याला का What is is पैसा झाला नाही असं म्हणू नका तुम्ही. पैसे पंच्याऐंशी कोटी रुपये आलेले आहेत. मग तो पैसा खालच्या म्हणजे जी आपली वाल आहे मुख्य धरण आहे, त्या धरणाच्या मागच्या भागाला खालच्या भागाला पण पैसा ओतून राहिले ना ते. आणि पन्नास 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 दोन हजार मार्च चौदाला मी पन्नास आणि पंधराच्या मार्चला डायरेक्ट सहा कोटी, पन्नास कोटीवरून सहा कोटी तिथंच माशी शिकली होती ना. सहा कोटी नंतर चौदा कोटी, वा रे वा. अण्णा हे सब सोचणे का आहे. ते इथं काही नाही. काढ म्हातारी मेल्याचे दुःख नाही, पण काढ सोसावतो लांबाकू चालत बरं. म्हणून हा जाईल नाही तो जाईल नाही तो जाईल म्हणण्यापेक्षा मुलाचे पाय पाडण्यात दिसतात. तुम्ही आपण आपला ड्रेस शेत कुठल्या सगळ्याचे हे राहिले माहिती शेतच ज्याला भूतकाळ चांगला विकास दानत ना होई भावना ना होई त्याचा बरोबर राहणार म्हणा बाप. तिथं कंची नावसा एल पी केली होती, एल पी केली होती, एल पी केली होती, तर मला मग चालू झाला आपण.